आज फातोर्डा मतदारसंघात जी एस टी रिफॉर्मचे या बचत उत्सव असा त्या उत्सवात आम्ही सगळे वाटेकरी झाले आणि आता या सगळ्या एसी सीकडे मार्केट आणि त्याचबरोबर सगळीकडे ही जागृती जी ती जागृती केल्या मोदी सरकार आणि जो घेतलेला निर्णय असा तो, तो गरिबा खातीर असा आणि हे सगळे सवाय जाल्ले वस्तू आम्ही बरे भशेन त्या दुकानदारा सांगून हे सगळे प्रार्फत करपा लागून तांना अभिनंदन केले गुलाबाचे रंग फुल दिले आणि त्याचबरोबर स्वदेशी वापरा हर घर स्वदेशी आणि घरभशे तो हम स्वदेशी है हे नारे ही आम्ही सगळ्या भीत जनजागृती आज केलेली असा ह्या सगळ्या हातू भीत सरकारांचो इतलो बरो प्रतिसाद दिल्लो आसा त्यांनी आमकां के कळीत केला की तुम्ही आमच्या तर्फे भावना आसा तो माननीय नरेंद्र मोदीकडे पर्यंत पावयात की तुवें घेतिले पावल हे एक खरे अभिनंदन पावल आसा आणि त्या खातीर आम्ही तुमचे सदैव ऋणी असा आणि तुमच्या हातान देश सक्षम असा हे तांचे जे उलवणे जे आमचे जे हे तातूंत आमची छाती माती पुढे धरली आणि म्हणून आयच्या ह्या कार्यक्रमाक बजत उत्सवान भेटत सहभागी जाल्ले सगळे कार्यकर्ते इथलं रात झाली तसं आपण प्रत्येक दुकानांनी तु वचून जो સગા ભે બ